नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर तालुक्यातील आदरुड या गावामध्ये आज माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते चार कोटी रुपये विकास कामाचे भूमिपूजन व लोकार्पण पार पडलं. यावेळी संजय रायमुलकर साहेब म्हणाले की, मी आतापर्यंत कोणत्याही व्यक्तीचं काम करत असताना जात, धर्म, पंथ कधीही पाहिला नाही. कोणतीही अपेक्षा न ठेवता त्या व्यक्तीचं काम केलं. प्रत्येक गावामध्ये विकास कामे देण्याचा प्रयत्न केला. माझ्याकडे गावातील कोणताही व्यक्ती आला तर त्याचं काम कुठेही अडू दिलं नाही. अतिशय जलद गतीनं त्याचे काम केले. मात्र माझीच कुठेतरी चूक झाली असेल असं मी समजतो. कोणालाही दोष देणार नाही. मात्र आदरुडवासीय माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले, त्याबद्दल संजय रायमुलकर साहेब यांनी गावकऱ्यांचे आभार मानले. उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षप्रमुख एकनाथराव शिंदे साहेब यांनी मला बोलावून घेतलं व माझ्यावर ई जी एस कामाची राज्याची जबाबदारी दिली, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
झाला आमचा सगळ्यांचा झाला.
शेगावीचा राणा संत गजानन महाराज यांच्या चरणी सर्वप्रथम नतमस्तक होतो. आजच्या आपल्या आंध्रोड गावातील विविध विकास कामाच्या आणि लोकार्पण कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्यासोबत आलेले आपल्या सर्वांचे परिचित जिल्हा परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते आणि उपजिल्हा प्रमुख आदरणीय दिलीपबाबू देशमुख, शिवसेना तालुका प्रमुख सुरेश तात्या वाळुकर, शिवसेना उपतालुका प्रमुख आदरणीय विष्णू पाटील, आदरणीय नितीनजी गारोळे, प्रसाद नायबराव बापू, भागवतराव, नारायणराव बापू, माणिकराव बापू, सुनील भाऊ, आपल्या बाजूच्याच ग्रामपंचायतचे सरपंचपती आदरणीय दिनकरराव, दुसरे पतीच का सरपंचपती लोणीगवळी संतोष भाऊ, आपली सरपंचपती नाही सरपंच आहे का पती लालूभाऊ, उपसरपंच माणिकराव, आदरणीय पी आर देशमुख सर, आदरणीय आपल्यासोबत आलेले आदरणीय सावजी आपले नंदभाऊ सावजी, उपस्थित लोणी गवळी, भोसा आणि आज ज्या ठिकाणी कार्यक्रम होतो असे आमचे मित्र आणि अरुण भाऊ, सर्वच हरिभक्तपरायण आमचे संजू महाराज, दुसरे हरिभक्तपरायण दुसरे संजू महाराज, पंजाबराव सर्वांचे नावाने घेता उपस्थित सर्व आमच्या गावातील आपल्या गावातील सर्व आमच्या जीवाभावाचे आमच्यावरती प्रेम करणारे सर्व वडीलधारी मंडळी, उपस्थित आमचे तरुण सहकारी मित्र आणि उपस्थित बालमित्रांनो, आज आपल्या गावातील विविध विकास कामाच्या लोकार्पण आणि भूमिपूजन कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत.
एकीकडे विधानसभेच्या निवडणुका झाल्यात, आदरणीय बापू यांनी आणि आदरणीय सरांनी त्यांच्या भाषणामध्ये सविस्तर असं मार्गदर्शन आणि जे काही छोट्या मोठ्या आपल्या चुका झाल्या असतील आणि आपण आपल्या कार्यकर्त्यावर दोष न देता ती आपली चूक समजून भविष्यामध्ये चुका सुधारून येणाऱ्या काळामध्ये निश्चित चांगल्या पद्धतीनं काम करून पुन्हा एकदा झालेली चूक सुधारण्याचं काम आपण भविष्यामध्ये करणार आहोत. परंतु इकडे केंद्रात, राज्यात, जिल्ह्यात या सर्व सत्ता आपल्या ताब्यात होत्या आणि आम्हालाही कुठंतरी कुठं प्रचाराच्या दौऱ्यात फिरत असताना, प्रचार करत असताना, गेले पाच वर्ष आपल्या मायबाप जनतेची सेवा करत असताना कुठं काय असं चुकीचं होईल असं कोणाच्याही स्वप्नात सुद्धा या ठिकाणी वाटत नव्हतं. बापून खरे बोलले, बापू बोलले की आम्हाला कधी दुसरा विरोधक दिसलाच नाही, कोणी आलं तर प्रामाणिकपणे त्यांचं काम करणं, त्या कामाला महत्त्व देऊन काम करण्याचं काम. एखाद्या विरोधक गावात इकडं आमचे वाट लावत असेल तरी तोही आपल्याकडे आला तर त्या कामाला महत्त्व देऊन त्याचं काम करण्याचं प्रामाणिकपणे कुठल्याही त्या कामाकडनं अपेक्षा न ठेवता त्याचं प्रामाणिकपणे काम करण्याचं काम मी असेल, खासदार महोदय असतील, शिवसेनेचे पदाधिकारी असतील, त्या सर्वांनी प्रामाणिकपणे जनसेवा, ईश्वर सेवा समजून या मायबाप जनतेची सेवा या ठिकाणी करण्याचं काम केलं. जात, धर्म, पंथ याच्या पलीकडे जाऊन माणुसकी धर्म समजून हा मेहकर मतदारसंघ मतदारसंघ नसून मेहकर लोणार तालुका आपला परिवार आहे आणि या परिवारातील राहणारे सर्व जाती धर्माचे लोक आपल्या परिवारातले सदस्य समजून त्या लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम या ठिकाणी गेल्या पंधरा वर्षापासून माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या आणि तुमच्या ज्येष्ठाच्या मार्गदर्शनाखाली युवकांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे जनसेवा करण्याचं काम या ठिकाणी केलं. परंतु सत्तेतून जवळचा मुख्यमंत्री झाल्यानंतर काय पद्धती, कशा पद्धतीने विकास काम होऊ शकतात त्याचं ज्वलंत उदाहरण या अडीच वर्षामध्ये आपल्या मतदारसंघात आपल्या सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळालं. कारण की तुम्ही पाहिला असेल, तुम्ही सांगायचं, सरांनी सांगितल्याप्रमाणे बापू म्हटलं आम्हाला दहा लाखाचा सभामंडप पाहिजे. मी वाढदिवसाची भेट म्हणून बापूला त्या ठिकाणी कबूलही केलं. परंतु पंजाबराव आणि सरपंच आणि गावकऱ्याचे आणि आपण सर्वजण आले, तेवढ्यात काही जमत नाही म्हणून जरा, आणि बापूने युवाई असल्यामुळे बापूने त्याच्यात कसर तुमची ठेवली नाही. म्हणजे ते जी एस टी हे पकडून जर ते एकवीस लक्ष रुपयाचा सभामंडप, म्हणजे तुम्ही दहा म्हणायचं, मी वीस म्हणायचं, तुम्ही पंचवीस म्हणायचं, मी पन्नास म्हणायचं, अशी कामं या अडीच वर्षामध्ये शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले तेव्हापासनं आपण तुमच्या अपेक्षा जेवढ्या असतील त्या अपेक्षाच्या भरभरून दुप्पट देण्याचं काम या अडीच वर्षामध्ये केलं. त्याचं उदाहरण सर्वांसमोर या ठिकाणी. आंदोलनच्या बाबतीमध्ये बापूने सांगितले, गावातल्या मधले सभामंडप असेल, आपलं तलाठी भवन असेल, भविष्यात होणारं ग्रामपंचायत भवन असेल, ते तर आपण करणार आहोत. कारण की तेही खातं आपल्याकडे, राज्यमंत्री आपल्याकडे असल्यामुळे बापू सर्व आपल्या शिवसेनेच्या आमदाराची जबाबदारी माननीय रामदास कदम यांचे सुपुत्र योगेश कदम यांच्याकडे या ठिकाणी दिलेली, म्हणून ते ग्रामपंचायत भवन होईल. तुम्हाला अजून सिमेंट रस्ते पाहिले असतील तर पंच्याण्णव पाचशे कालच माननीय मुख्यमंत्र्यांनी परवा मला आणि ना ज्ञानराज चौगुले जे पडलेले दोन आमदार होते त्यांना निरोप देऊन बोलून घेतलं आणि त्यांनी सांगितलं राज्यामध्ये एम आर ई जी ईजीएसचं खातं आपल्याकडे आहे आणि आपल्याला प्रत्येक गाव हे लखपती करण्याच्या दृष्टीनं एम आर ई जीएसच्या सर्व स्कीम त्या प्रत्येक गावामध्ये आपल्याला राबवायच्या आहेत. प्रायोगिक तत्वावर आपण प्रत्येक मतदारसंघामधून दहा दहा गावं घेण्याची तयारी आपण करायची आहे आणि ही जबाबदारी राज्याची जबाबदारी ज्ञानराज चौगुले आणि माझ्यावरती त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्यावरती टाकतोय. म्हणून आपल्या आज पहिलाच आता तिकडनं आल्यानंतर पहिला अंदरूडचा कार्यक्रम होतोय, म्हणून पहिल्या प्रायोरिटीनं अंदरूड त्याच्यामध्ये घेण्याचा एक शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि जलसंधारणापासून वैयक्तिक लाभापर्यंत असतील, मग तिथं गोट्या असतील, विहिरी असतील, नदी खोलीकरण असेल, गॅबियन बंधारे, साखळी बंधारे, सिमेंट बंधारे, नदी खोलीकरण, कुक्कुट कुक्कुटपालन, बक बकरी पालन, गावातले सिमेंट रस्ते.
पंजाबराव ब पंजाबराव एवढ्यावर समाधानी नाहीत. पंजाबराव पंजाबराव एवढ्यावर समाधानी नाहीत नुसत्या दहा गावाच्या का पंचवीस गावाच्या. त्याचं मी गावात आल्यानंतर त्यानं पहिल्यांदा सांगितलं.
गजानन महाराजांनी आपल्या सर्वांचा आशीर्वाद असल्यामुळे तेही काही त्याला अडचणी या ठिकाणी जाणार नाही. परंतु तुम्ही पाहिलं असेल की आमदार आणि खासदार जे काय आम्ही काम करतोय, कधी आमचं लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याशी नातं राहिलं नव्हतं. एक पारिवारिक कुठलाही व्यक्ती आला तर त्यालाही आम्हालाही तो परिवारातला वाटायचा ना, त्यालाही आम्ही परिवारातले वाटायचं. अशा राजकारण आणि नव्वद टक्के समाजकारण आपल्या मतदारसंघामध्ये करण्याचं काम केलं. तुम्ही पाहिलं असेल कामाच्या बाबतीमध्ये अडीच वर्षामध्ये तुम्ही सांगितलं ते कामं करण्याचा प्रयत्न केला. जिल्ह्यामध्ये तलाठी गाव तेथे आपल्या मतदारसंघामध्ये तलाठी भवन प्रत्येक गावामध्ये आपण तलाठी जिथे जिथे मुख्यालय तलाठी आहे त्या प्रत्येक गावामध्ये तलाठी भवन देण्याचं काम या ठिकाणी केलंय. आज आपण त्याचं लोकार्पण या ठिकाणी केलं. बऱ्याच ठिकाणी ग्रामपंचायतची मागणी, जिल्ह्यात नव्वद ग्रामपंचायता मागच्या वेळेस आपण वंदनीय बाळासाहेब ठाकरे ग्रामपंचायत भवनचे काम मंजूर केले. जिल्ह्यात नव्वद आणि त्याच्यातले बेचाळीस आपल्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी आणले. तेही मी माननीय आपले ग्रामविकास मंत्री आणि एकनाथ शिंदे साहेबांना त्याचं निश्चित या ठिकाणी त्यांच्या कृपेनं आपण या ठिकाणी करण्याचं काम केलं. भाऊ, आपण बवर्ग तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून मागच्या काळामध्ये आपण जिल्ह्यातून नऊ प्रस्ताव शासन स्तरावरती दिले, नऊ, त्याच्यातले आठ आपल्या मेहकर मतदारसंघातले, एकच बाहेरचं होतं. त्याच्या त्यासाठी चार चार पाच पाच कोटीचा निधी बवर्ग तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी होऊन येणार आहे आणि त्याही कामाला आता टेंडर प्रोसेस या ठिकाणी सुरू आहे. अजून आहे आता आपण पेनटाकळीच्या कामासाठी पाचशे पंच्याऐंशी कोटी रुपये आणले, कोराडीसाठी अठ्ठावीस कोटी रुपये आणले, रस्त्यासाठी जर नाही म्हटलं तरी एडीपी असेल, हॅम असेल, मुख्यमंत्री सडक योजना असतील, बजेट असेल, नाबार्ड असेल, या सर्व योजनेची जर माहिती घेतली तेरा चौदाशे कोटीची रस्त्याची कामं आपण आपल्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी अडीच वर्षामध्ये मंजूर करून घेतली. त्याच्यानंतर गावातल्या वैयक्तिक ज्या वैयक्तिक योजना असतील, गावातले रस्ते असतील, गावातले सभामंडप असतील, तर मी म्हणतो आपल्या जिल्ह्यामध्ये विदर्भामध्ये सर्वात जास्त सभामंडप कुठे झाले असतील आपल्या मेहकर मतदारसंघामध्ये झाले. एकही मंदिर म्हणजे थोडेफार राहिले असतील परंतु नव्वद टक्के गावातली ज्या गावची मागणी आली त्या ठिकाणी सभामंडप देण्याचं काम, कारण की आपलं सर्व श्रद्धेचं ठिकाण, आपण त्या ठिकाणी आपल्या देवाधिकावरती आपली श्रद्धा आहे, कुठेतरी आपण मंदिर बांधतो परंतु तिथे आल्यानंतर आपल्या भक्तांना त्या ठिकाणी बसण्यासाठीची व्यवस्था असली पाहिजे, पूजा अर्चासाठी असली पाहिजे, भजन कीर्तनासाठी असली पाहिजे. हाच हेतू डोळ्यासमोर ठेवून आपण ज्या ज्या ठिकाणची मागणी आली त्या ठिकाणी सभामंडप देण्याचं काम केलं. एकीकडे सिंचनाच्या बाबतीमध्ये नदी खोलीकरण आणि साखळी बंधारे असतील, मी मागे या अडीच वर्षामध्ये नाही म्हटलं तरी दीडशे पाऊण दोनशे कोटी रुपयाचे साखळी बंधारे सुद्धा ओव्हरऑल आपण मागच्या पुढचा विचार केला तर तीन चारशे कोटीची सिमेंट बंधारे आपण आपल्या मतदारसंघामध्ये मागच्या काळामध्ये मंजूर करून घेतलेले आहेत. तेही कामं या ठिकाणी सुरू होत आहेत. भविष्यामध्ये अजून एक आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, एकनाथ शिंदे साहेब असतील, माननीय ज्यांचा ग्रीन प्रोजेक्ट म्हणून त्यांनी आतापर्यंत त्याचा पाठपुरावा केला असे माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांनी नदीजोड प्रकल्पाचा अटल बिहारी वाजपेयी साहेब यांचं जे काही संकल्पना होती त्या माध्यमातून अटल आपल्या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून वैनगंगा ते नळगंगा, नळगंगा ते पैनगंगा, पैनगंगा ते कोराडी अशा प्रकारचा जो काही नदीजोड प्रकल्प आपल्या मतदारसंघामध्ये होतोय. मग आपलं पेनटाकळी असेल, कोराडी असेल, हे बाराबाई भरलेले धरणं या ठिकाणी राहणार आहेत. आणि तसं पाहिलं तर आपला आंध्रोड असेल, बेलगावपर्यंतचा जो परिसर आहे, एकीकडे कुठल्याच शंभर टक्के सुविधा आपल्या सिंचनाच्या आपल्या परिसरामध्ये नाहीत, म्हणून आपण भालेगावपासून लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून आता भविष्यामध्ये पाणी मुबलक राहणार आहे, म्हणून भविष्यामध्ये आपल्या बेलगावपर्यंत कॅनलच्या माध्यमातून सर्वांनी जर मदत केली तर हाही परिसर सुखी आणि संपन्न होण्यामध्ये आणि या ठिकाणी हरित क्रांती म्हणजे शेतकऱ्याचं जीवनमान उंचावण्याच्या दृष्टीनं हाही प्रकल्प आपण त्याचा पाठपुरावा करणार आहोत. आणि भविष्यामध्ये आपल्या परिसरामध्ये पेनटाकळीचं पाणी कसं आणता येईल याच्या संदर्भाचा आराखडा बनवण्याच्या सूचना संबंधित मंत्र्यांनी द्याव्या, यासाठी मी त्याचा पत्राचा पाठपुरावा या ठिकाणी केलेला आहे आणि भविष्यात तशा पद्धतीनं आपण या ठिकाणी करणार आहोत. मग त्याच्यामध्ये कॅनललाच पाणी राहणार नाही, मग जे काही छोटे मोठे नाले मादामध्ये येतील त्या प्रत्येक नाला बारामाही प्रवाही राहणार आहे. भविष्यामध्ये तुमच्या विहिरीला असेल त्या नाल्यातूनही आपल्याला आजूबाजूच्या शेतकऱ्याला पाणी त्याच्यातून घेता येईल, अशा प्रकारचं नियोजन येणाऱ्या काळामध्ये करण्याचा आमचा प्रामाणिक हेतू त्यामागचा राहणार आहे. भविष्यामध्ये त्याचाही पाठपुरावा आपण सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत. एकीकडे आता तुम्ही पाहिलं असेल की आता अजून दोन तीन वर्षात आपलेच कामं करतो या मतदारसंघामध्ये. अजून आमदारांनी कामं सुरू व्हायची आहेत त्या प- नवीन आमदाराची एक एकही आता अजून कामाला मंजुरात व्हायची आहे. आपल्याच कामाची कुठेतरी आता आम्ही आपल्या राजगडला जि- जिल्हा परिषदच्या माध्यमातून एक बंद छोटं पाझर तलाव मंजूर केला. त्याचं टेंडर आपल्या निवडणुकीच्या अगोदर झालं, ओव्हर क्वार्टर अगोदर झाली, पण आता आपण त्याचं भूमिपूजन केलं. पेनटाकळीचं भूमिपूजन आपण अगोदर केलं, त्याच्यावरती पाचशे पंच्याऐंशी कोटी रुपये त्याच्यावरती आणले. एकीकडे बजेटमधून वगळलेला प्रकल्प होता, त्याच्यामध्ये बजेटमध्ये घेण्यासाठी जे प्रोसेस करायला बराच वेळ लागला, परंतु शिंदे साहेबांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये पेनटाकळीच्या अपूर्ण कामासाठी निधी द्यायचा आहे. मुख्यमंत्री मी आहे, अधिक सेक्रेटरीला सांगितलं कुठल्याही परिस्थितीत एक महिन्याच्या आत मला फाईल क्लिअर करून माझ्या टेबलवर आली पाहिजेत, म्हणून निवडणुकीच्या पूर्वी लोकसभेच्या त्याला मंजुरात दिली, त्याचं टेंडर झालं, आचारसंहितेमुळे लांबलं आणि त्याच्या अगोदर नंतर आपण विधानसभेच्या आचारसंहितेच्या आत त्या कामाचं भूमिपूजन या ठिकाणी केलं आणि त्याही कामाला आपण सुरुवात केली. आता भविष्यामध्ये घाटनांद्र्यापर्यंत त्या कॅनलच्या माध्यमातून कामं होणार आहेत आणि जे काही कॅनल खराब झाले त्याची दुरुस्ती होऊन अकरा किलोमीटरचं ट्रपचं काम, म्हणजे विदर्भातलं पहिलं ट्रपचं काम कुठं मंजूर झालं तर आपल्या पेनटाकळीमध्ये केवळ आणि केवळ शिंदे साहेबांमुळे आपण मंजूर करून घेतलं आणि त्याही कामाला आपण या ठिकाणी सुरुवात केली. मग पंचायत समितीची बिल्डिंग तुम्ही पाहिली असेल, आपलं वारकरी भवन लवकरच आपण आपल्या वारकऱ्यासाठी खुलं करतोय. आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अद्ययावत अशी अभ्यासिका आपल्या शहरामध्ये असावी, त्या माध्यमातून साडेसहा कोटीची अभ्यासिका वार्ड नंबर सहा आपल्या नगरपालिकेच्या शिवाजीनगरमध्ये शाळा क्रमांक सहाच्या बाजूला अद्ययावत अशा अभ्यासिचं अभ्यासिकेचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. मेहकर नगर आपल्या पंचायत समिती बापू क वर्ग आहे, क वर्ग नगर पंचायत समितीला तीन कोटीच्या वरती निधी देता येत नाही, परंतु आपण पंधरा ते अठरा कोटीची बिल्डिंग आपल्या पंचायत समिती मंजूर करून त्याचं भूमिपूजन करून आता काम माझ्या माहितीवरून सत्तर टक्के काम त्या ठिकाणी झालंय आणि लवकरच सर आपण त्याच्यामध्ये तुमची जी काय आपली वार्षिक आमसभा होते, मग हजार लोक बसतील असा वरती हॉल घेऊन आमसभाही त्या बिल्डिंगमध्ये होईल अशा प्रकारचं भव्य दिव्य वास्तू आपण त्या ठिकाणी उभं केली. सर्व ऑफिस त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या संदर्भातली जी काही ऑफिस असतील त्या ठिकाणी एकत्र कुठलाही कार्य आपला कामासाठी कुठला ग्रामीण भागातील माणूस गेला तर त्याला कुठल्या एकाच ठिकाणी सर्व ऑफिस असल्यामुळं ज्या ज्या ऑफिसमध्ये काम असेल त्या ठिकाणी.
हा भाऊ या द्या द्या द्या.
इथे या तुम्ही, इथे या पुढे या.
तुम्ही इकडे या.
या.
तात्या, तुमचाच हात पुरते पण बाकी.
आपल्याला खुर्ची आणा, सोय करा.
छत्रपती.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.